बैलगाडी सेवा संस्थेमध्ये जे कार्यरत असणारे खूप जणांनी मेहनत घेतलेली आहे. तर खास विषय करून येतो आपल्या यूट्यूबरवरनं. मला व्हिडिओ टाकताना कोणता ॲक्सिडेंट नाही घ्यायचा किंवा कोणतं काहीच नाही घ्यायचं. मित्रांनो प्रश्न चांगलं चांगलं विचारतो, बट समोरून उत्तर थोडंसं चुकीचं येतं. तर अशा वेळेस थोडंसं कन्फ्युजन होतं की ठेवायचं की नाही ठेवायचं. आपण की यूट्यूबरांमुळे बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बैलगाडा शर्तीला गालबोट लागेल आणि अपलोड करताना एकदा नाही तर दोन वेळा बघितलं पाहिजे. मी सेवाभावी संस्था आहे ना, त्याला धरून आपण चाललो पाहिजे आणि त्यांचे सल्ले घेतले पाहिजेत. त्याच्यामध्ये एखादा मोठा माणूस ठेवायचा, सेवाभावी संस्था आहे त्याच्यातला एखादा व्यक्ती म्हणजे तो सब संपू तो व्यक्ती आपल्या सगळ्यांवर नजर ठेवेल आणि कोण काय चुकीचं करते ना तो त्या आपल्या ज्या कमिटीचा हा म्हणजे आपली कमिटीच बोला त्याच्या मेंबरला किंवा कोण प्रमुख असेल त्याला सांगेल आणि त्याच्यानंतर तो आपल्यावर ॲक्शन किंवा समजावून सांगेल. त्याला दुसऱ्याच्या बैलाबद्दल कधीच विचारणार नाही आणि कोणीही विचारू नका. सपोर्ट करा मित्रांनो. तुम्ही सांगता की छोट्या छोट्या बैलांची मुलाखत नाही घेत, तुम्ही फक्त मोठ्या बैलांचीच घेता, तर हा पण खूप गंभीर विषय आहे. छोट्या बैलांच्या बघा किती अपलोडेड आहेत, नाही बघत हो कोणी. असा ग्रुप तयार करूया, त्याच्यामुळे आपली कमिटी राहील आणि जो कोणी ॲड होईल सगळेजण ॲडमिन असतील, प्रत्येकाला ॲड करीत करीत आपला हा मुंबईचा आहे ना, मुंबईची संपूर्ण अशी आपली संस्था तयार करूया, म्हणजे YouTuber लोकांची एक कमिटी तयार करूया.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी माझे फक्त मत मांडलेत, कोणालाही दुखवायचा माझा काहीच हेतू नाही.
तर नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार नाही की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा लाईक करा, कारण का आजचा विषय खूपच गंभीर आहे. आपला बैलगाडा क्षेत्र खूप पुढे चाललं आहे, तर सोन्याचे क्षण आलेले आहेत आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये. तसेच बघा त्याच्या त्याच्या मागची मेहनत देखील तेवढी होती. जे आपले बैलगाडी सेवा संस्थेमध्ये जे कार्यरत असणारे अधिकारी आहेत किंवा त्याच्या संघटनेचे संपूर्ण कार्यकर्ते आहेत, तर सर्वांनी खूप जास्त मेहनत घेतलेली आहे. घाटापासनं तर आपल्या मुंबईचे सगळ्यांनी, मी नाव नाही घेऊ शकत कारण का खूप जण आहेत, खूप जणांनी मेहनत घेतलेली आहे. तर खास विषय करून येतो आपल्या यूट्यूबरवरनं. आणि मित्रांनो माहीत आहे तुम्हाला जास्तीत जास्त बोलाय म्हणजे व्हिडिओ बघायला नाही आवडत, तर त्याच्यामुळेच मी पहिलाच मुद्दा म्हणजे आप आपल्या यूट्यूबरांवर असणारा मुद्दा मी मांडत आहे. तर मित्रांनो आता तुम्हाला तर माहीत आहे क्रिकेटपेक्षा जास्त बैलगाड्याला प्राधान्य मिळतं आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप जास्त प्रगती होत चालली आहे आणि तेवढं चांगलं नियोजन देखील होत होत आहे सध्या बैलगाडी क्षेत्रांचं आणि शर्यतींचं. तर मित्रांनो यामध्ये आपले YouTuber देखील खूप जास्त आलेले आहेत आणि मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी देखील म्हणजे मागच्या वर्षी थोडे कमी जरी होते, या वर्षी खूप जास्त आहे.
जा.
तर मी आहे बऱ्याच बऱ्याच महिन्यापासून, म्हणजे मला वर्ष पण नाही झाला, लवकर तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला मला आणि त्याच्यानंतर मला इथपर्यंत पोचव पोचलवलं तुम्ही. आज एकतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले. मित्रांनो मी अगोदरपासून सांगत होतो की आपला हा यूट्यूब चॅनल आहे त्याचा कधीच हेतू नव्हता की आप पैसे कमवणं, बट इकडे तिकडे गेल्यावर तुम्हाला माहीतच आहे की ठीक आहे खर्चपाणी होतो. आणि नॉर्मली मी तुम्हाला माहीत आहे शर्यतीच्या व्हिडिओ पण टाकतो, मुलाखती पण टाकतो आणि सगळंच टाकतो. तर मुलाखतीला देखील आपल्याला काही वेळेला अर्निंग नाही होते, शर्तींना तर होतच नाही पण मुलाखतीला पण नाही होते. तुम्हाला खोटं वाटत असं वाटत असेल ना तर बाजूला स्क्रीनशॉट आहे, आताचीच मुलाखत आहे कालची, तिला पण बघा. येलो साईन म्हणजे एक एकही रुपया मिळणार नाही, तर असं आहे. तर मित्रांनो मी असं नाही बोलत की हां व्हिडिओ नका काढू दुसरे कोणी किंवा काहीतरी. मित्रांनो सर्वांनी काढल्या पाहिजेत. आणि हे जे नवीन हा जो क्षेत्र आहे ना याच्यामध्ये जे आलेले आहेत ना नवीन नवीन पोरं, त्यांनी पण चांगलं म्हणजे मेहनत आहे. नक्कीच तुम्ही बघत असाल की एक गाडी सुटल्यावर त्याच्या मागे धावत जावं लागतं, त्याच्यानंतर मुलाखत घ्यावं लागते, त्यांचा जल्लोष घ्यावा लागतो, तोपर्यंत आपली दुसरी गाडी सुटून जाते. एकदम धावपळीचं म्हणजे असतं. तर <laughs> प्रत्येक युट्यूबरला माहीतच असेल ही गोष्ट. पण त्याच्यानंतर मित्रांनो विषय येतो की आपण जेव्हा शूट करतो ना तेव्हा लगेच व्हिडिओ अपलोड करणं. मी केलंय ते, मी अगोदरपासून तेच केलंय, तुम्हाला माहीत असेल. सगळीजणं टाकायची, दुसऱ्या दिवशी टाकायची. पण त्याच्यानंतर गेल्या वर्षी आलो मी, सर्व विचारायचे काय झालं भाई, व्हिडिओ कधी टाकणार, व्हिडिओ व्हिडिओ कधी टाकणार. मग त्याच्यानंतर सर्व बोलायचे उद्या टाकीन उद्या टाकीन. मी विचार केला चल आजच टाकूया. मग त्याच्यामुळे मला जास्त ग्रोथ भेटली की लगेच व्हिडिओ टाकणे. बट मी एवढं लक्ष ठेवायचो की मला व्हिडिओ टाकताना कोणता ॲक्सिडेंट नाही घ्यायचा किंवा कोणतं काहीच नाही घ्यायचं. मित्रांनो तुम्हाला पण तेच करायचं आहे. मी तर आता ना व्हिडिओ शूट करताना देखील ब्राईटनेस आपलं फुल असतं. एखादा पडद्याच्या मागे जरी समजा एखादा ॲक्सिडेंट असेल किंवा चुकीची गोष्ट असेल अजिबात घेत नाही. काल तुम्ही बघितलं असेल राहुल दादांनी पण सांगितलं की हां म्हणजे याचं लक्ष आहे थोडंफार की या गोष्टीकडे ह्या चुकीच्या गोष्टी नाही दाखवाव्या. तर मित्रांनो आपल्याला पण हेच करायचं आहे. नवीन जे YouTuber आहेत किंवा जुने पण, तडकता भडकता थंबनेल किंवा एखादा शब्द बोललेला असेल बैल मालकांनी चुकीचा किंवा तोच थंबनेलला टाकणं, तोच टायटलला टाकणं, ठीक आहे. आता एक व्ह्यूसाठी करतो देखील आपण, पण मी पण अगोदरपासून म्हणजे सबस्क्रायबरसाठी केला व्हिडिओ लवकर टाकणं, पण त्याच्यात पण मी असं नाही कधी एखाद्याच्या मन दुखावले किंवा काय. तर मित्रांनो काही वेळेला असं पण होतं की मालक म्हणजे आपल्याशी चांगले असतात, आपण बोलतो पण त्यांच्याशी आणि मुलाखतीमध्ये आपण घेतो चांगलं चांगलं, आपण प्रश्न चांगलं चांगलं विचारतो, बट समोरून उत्तर थोडंसं चुकीचं येतं. तर अशा वेळेस थोडंसं कन्फ्युजन होतं की ठेवायचं की नाही ठेवायचं. आपण तर बरोबर विचारले. तुम्ही माझ्या मुलाखती बघितले असेल, मी डबल डबल विचारतो. ए मला सुचलं नाही ना काय, मी स्क्रिप्ट वगैरे घेऊन नाही जात, मला सुचलं नाही मी डबल विचारतो तोच प्रश्न. मला खूप जण बोलतात अरे भाई डबल डबल विचारलास तू प्रश्न, काय सांगशील, नाही सुचलं तेव्हा तेव्हा मग विचारतो, पण चुकीचं चुकीचं अजिबात नाही विचारणार. का तर कारण का मला माहीत आहे की याच्या मागची खूप जास्त मेहनत आहे. आणि आताच कमिटीमध्ये I think आज विषय झाला हा की युट्यूबरांमुळे बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बैलगाडा शर्तीला गालबोट लागेल. तर मित्रांनो ह्याच्यासाठी मी जस्ट थोडासा व्हिडिओ बनवतोय. या गोष्टीपासून आपण थोडासा विचार केला पाहिजे आणि अपलोड करताना एकदा नाही तर दोन वेळा बघितलं पाहिजे. हां ठीक आहे, व्ह्यूसाठी सर्वच जण विचार करतात का मी मी आधी व्हिडिओ टाकला तर मला व्ह्यू जातील, तू टाकला. मित्रांनो मी पण तेच केलं आहे, पण आता मी जास्तीत जास्त क्वालिटीवर डिपेंड क्वालिटीवर डिपेंड आहे. म्हणजे जास्तीत जास्त क्वालिटी चांगली कशी देता येईल लोकांना, चांगले संदेश कसे देता येईल लोकांना. तर मित्रांनो माहीतच आहे, मी प्रत्येकाला तेच तेच प्रश्न विचारतो. आपल्याला जास्त बैलांची माहिती नाही आहे, कारण का या क्षेत्रामध्ये मी नवीन आहे. आणि नक्कीच आपली जी ही बैलप्रेमी सेवाभावी संस्था आहे ना, त्याला धरून आपण चाललो पाहिजे आणि त्यांचे सल्ले घेतले पाहिजेत. आता येत्या रविवारी दोन दिवसानंतर आपली मीटिंग देखील होणार आहे युट्यूबरांची. जे कोणी युट्यूबर फॅमिली असतील ना तर कॉन्टॅक्ट करा इंस्टाग्रामवर, फॉलो नाही केला तरी जमेल, कॉन्टॅक्ट करा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या, आपण एक ग्रुप बनवू, ग्रुपमध्ये सगळ्यांना जॉईन करू. आणि ॲडमिन प्रत्येक जण असेल, मी ॲडमिन असेल, पण प्रत्येकाला बनवून जे कोणी नवीन युट्यूबर भेटतील आपल्याला, जे कोणी छोटे मोठे युट्यूबर किंवा रील्स बनवणारे घ्या आपल्या ग्रुपमध्ये त्यांना. आणि असं असं म्हणजे लक्ष ठेवा की चुकीचं काय नाही दाखवलं पाहिजे. आणि जे जे व्हिडिओ पाठ हे कराल तुम्ही अपलोड कराल आपल्या ग्रुपला पण टाका, म्हणजे कसा एकमेकांचा आपण चेक करत असतो. चला त्या हिशोबात नाही का व्हिडिओमध्ये काय आपण आसपास असतो, आपल्याला माहीत आहे काय असतं व्हिडिओ अड्ड्यावरती आणि काय, पण आपण ठीक आहे चला व्ह्यू चेक करायला गेला आणि मग आपल्याला काय चुकीचं दिसला त्यावेळेस आपण बोलू शकतो. आणि जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड कराल, आपण जो आता बैलगाडाचा ग्रुप तयार करणार आहोत मुंबईचा, तर नक्कीच आपण अशी आपली एक संस्था निर्मा तयार करू. म्हणजे जशी घाटावर दादा बोलले की घाटावर आहे ना, तशी आपण संस्था निर्माण करूया. पद कोणाला पण द्या किंवा काय पण अथॉरिटी पण प प्रत्येकाला द्या. त्याच्यामध्ये एखादा मोठा माणूस ठेवायचा, जसे संदीप भाई माली आमचा मामाच आहेत, जसं त्यांचा किंवा आणखी कोणी जे आपल्या या सेवाभावी संस्था असेल ना, बैलप्रेमी सेवाभावी संस्था आहे, त्याच्यातला एखादा व्यक्ती म्हणजे तो सब संपू तो व्यक्ती आपल्या सगळ्यांवर नजर ठेवेल आणि कोण काय चुकीचं करते ना तो त्या आपल्या ज्या कमिटीचा हा म्हणजे आपली कमिटीच बोला त्याच्या मेंबरला किंवा कोण प्रमुख असेल त्याला सांगेल आणि त्याच्यानंतर तो आपल्यावर ॲक्शन किंवा समजावून सांगेल. मित्रांनो ही ही म्हणजे आपण एखाद्याला बोलण्यासाठी किंवा रोकटोक करण्यासाठी ग्रुप नाही बनवत आहोत, आपण फक्त बनवत आहोत की कुठे चुकीचं व्हायला नको. कारण का तुम्हाला माहित आहे खूप जास्त मेहनत घेतलेली आहे आपल्या या शेतकरी वर्गाने या बैलगाडीसाठी, आणि आपण असं नाही दाखवायचं आहे की हा नाद चुकीचा आहे का एखादा ॲक्सिडेंट दाखवू किंवा सट्टेबाजीच दाखवू किंवा काहीतरी. आता बघू शकता तुम्ही किती बॅ ऐंशी टक्के बॅरिकेशन. बाकीच्या गोष्टी पण आपली जी संस्था आहे ना ती संपूर्ण लाईनवर आणत आहे. आता कालच झेंड्याचा विषय झाला, छान होता विषय. ही गोष्ट फक्त संस्थेपर्यंत आपण पोहोचवली पाहिजे, म्हणजे आपल्या आप आपसात नाही केले पाहिजे, कारण का नक्कीच भगवा कलर आपल्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे आणि नक्कीच थोडंसं वाईट वाटतं या गोष्टीबद्दल, पण त्याच्याबद्दल पण विचार करतील आपण. आता हा म्हणजे आपल्याला सुवर्ण क्षण आलेला आहे, सुवर्ण काल आलेला आहे आपल्याला, तर आपण नक्कीच त्याला धरून चाललो पाहिजे. आणि मित्रांनो, पैसे कमवण्यासाठी तर हा क्षेत्र थोडासा मुश्किल आहे, आहे मुलाखतींवर वगैरे आहे, बट जो शर्यती करून मुलाखती वगैरे करतो ना, तर नाही, मी तर निव्वळ फक्त सबस्क्रायबरसाठी किंवा आपली एक फेम किंवा एक नाव व्हावं म्हणून जस्ट माझा पैसे कमवण्याचा हेतू कधीच नव्हता आणि याच्या पुढे पण नसेल. पण हां, जर आपल्याला स्वतःहून भेटत असेल तर मग ठीक आहे ना, काय काय हरकत आहे जर यूट्यूब आपल्याला देत असेल तर. तर मित्रांनो, मुलाखतीला पण येलो डॉलर लागतो आणि शर्यतीला शंभर टक्के लागणार. तर का, कारण का त्याच्यात बैल पलवणं याच्या यूट्यूबच्या रूल्समध्ये बस बसत नाही. त्यांचं तुम्ही रूल्स जर वाचून बघितलं असेल ना, तर बैलांना म्हणजे थोडंसं धावरवलं किंवा दाखव बैल दाखवली आणि थोडीशी हालचाल जरी केली ना बैलांनी तरी पण, कारण का मुका जनावर आहे, नाही समजत त्यांना की नक्की कशासाठी आणलेले आहे आणि त्याला येलो डॉलर लागतो आणि येलो डॉलरला नाहीच आपल्याला काय भेटत. आणखी काही विषय असतील ना ग्रुपवरती आपल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि सांगा, म्हणजे आपल्याला हा क्षेत्र आहे ना खूप पुढे न्यायचा आहे. आणि सॉरी मित्रांनो, काही चुकलं असेल तर माफ करा, मी पण अगोदर चुक्या केल्या असतील, माहीत नाही. एखाद्या मी चुकीचा प्रश्न नाही विचारला, दुसऱ्याच्या बैलाबद्दल कधीच विचारणार नाही आणि कोणीही विचारू नका. किंवा पैराचं जरी झाला की तुम्ही याच्यासोबत पैरा कराल का त्याच्यासोबत, त्याच्यामुळे माहीत आहे का मित्रांनो, प्रश्न चांगला आहे, प्रश्न खूप चांगला आहे, याच्यामुळे एक दुसऱ्याचे जोडे बनू शकतात. पण हे फक्त मोठ्या युट्यूबरांनी करावं का, कारण का आपण जर केलं ना तर असं होतं की मालका मालकांमध्येच थोडीशी भांडणं होतात, म्हणजे काय रे आमचा बैल नाही का तुम्हाला आवडत, आणि हा म्हणजे जे पेहरेकरी असतात ना तसं होतं, म्हणजे आपापसात त्यांचं, म्हणजे एखाद्या दुसऱ्या बैलाचं नाव घेतलं ना एखाद्या मालकाने तर तो बोलतो अरे आपलीच बैलगाडी चांगली चालते, जोडी चांगली पलते, मग तू त्याचं नाव कशाला घेतं. होतात मतभेद, छोटी गोष्ट आहेत पण आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणखी असे बरेचसे प्रश्न आहेत, आपण विचार केलं करून विचारलं पाहिजे. म्हणजे अजून एक सांगतो तुम्हाला की स्वतःच्या बैलाबद्दलच विचारा. आपण एखाद्या एखाद्या बैल मालकाकडे गेलो ना की नक्कीच त्याच्या बैलाबद्दल विचारा. आपण जर विरोधात प्रश्न विचारायला लागलो ना तर उत्तरं पण विरोधातच येतील. आता मी बऱ्याच वेळी असं पण होतं की हा एखादा बैल मालक असतो, म्हणजे त्याला जे बोलायचं आहे ते बोलतो, पण आपण एवढं विचार करून असतो, आपल्याला प्रश्न विचार विचारायचा आहे चांगलाच, समोरचा किती रागात असला आपण शांत करायचं. आपण प्रसार माध्यम आहोत, आपण मीडियावाले नाही नक्कीच. तर नक्कीच आपण पण समोरच्याला थोडंसं सांभाळून घ्यायला पाहिजे आणि चांगले चांगले प्रश्न विचारायला पाहिजे.
राहिला डबल डबल प्रश्नांचा, तर मी विचारतच राहीन, मला नाही सुचत जास्त काय, कारण का मी नवीन आहे, हळूहळू प्रोग्रेस करीन. तर मित्रांनो एवढे दिवस मी कॅमेऱ्याच्या मागून मुलाखत घ्यायचो, आता ट्राय करतोय समोर येऊन, कारण का तो कॉन्फिडन्स ना कॉन्फिडन्स नाही. आणि तुमच्या कमेंट्स एवढ्या चांगल्या असतात ना मित्रांनो, खूप चांगला सपोर्ट आहे तुमचा. एखादी कमेंट्स मला तरी वाटतं ना, मी दहा व्हिडिओत ना एखादी कमेंट चुकीची असते, म्हणजे अशी असते की भाऊ असं नव्हतं तसं नव्हतं, ठीक आहे. आता बरेचसे लोकांनी केले की जिंकल्यानंतर सगळीच मुलाखत घेतात, हरणाऱ्याला तुम्ही दाखवत नाही. मित्रांनो हरणारा थोडंसं ऑब्व्हियसली आपला नंदी थोडासा मागे मागे पडलेला असतो, त्याच्यामुळं नाराज पण असतात. पण असतात काही बैल बैल मालक चांगले असतात की हां हारलो तरी काय विषय नाही, आपण परत शर्यती करू, असे बोलणारे पण खूप जण आहेत. तर त्यांच्याशी आप त्यांच्याशी पण बोलू, जिंकलेल्यांची पण मुलाखत घेऊ, हारलेल्यांच्या पण घेऊ, पण तुम्ही असं सपोर्ट करा. मित्रांनो तुम्ही सांगता की छोट्या छोट्या बैलांची मुलाखत नाही घेत, तुम्ही फक्त मोठ्या बैलांचीच घेता, तर हा पण खूप गंभीर विषय आहे. छोट्या बैलांच्या बघा किती अपलोडेड आहेत, नाही बघत हो कोणी, नाही बघत. दोन तीन व्हिडिओ प्रायव्हेट केल्या, कारण का त्याच्यात काय होते, माती शिंगावर घेत होता बैल आणि जस्ट नॉर्मली एकाला धक्का लागले, मी प्रायव्हेट करून टाकल्या, कशा उगाच काही प्रॉब्लेम नको. तर मित्रांनो त्याच्यानंतर आता नॉर्मली हे असेच विषय आहेत, तर जास्त काय बोलत नाही, काही चुकलं असेल तर माफ करा. आणि अजून बार बाकी काय तुमच्या YouTuber लोकांना म्हणजे आम्हाला संदेश द्यायचे असतील ना, ते पण कमेंट्सद्वारे द्या. आणि नक्कीच सगळे YouTubers आज ही व्हिडिओ बघणार आहेत आणि थोडंसं विचार विनिमय विनिमय करूया. आणि करा कमेंट्समध्ये किंवा इंस्टाग्राम, माझी इंस्टाग्रामची लिंक देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, करा सगळे एक फॉलो नका करू, फक्त तुमचे जे जे व्लॉगर असतील ना किंवा कंटेंट क्रिएटर असतील, टाका कमेंट्समध्ये, आपण एक छोटासा ग्रुप तयार करूया, त्याच्यामुळे आपली कमिटी राहील. आणि जो कोणी ॲड होईल, सगळेजण ॲडमिन असतील, प्रत्येकाला ॲड करीत करीत आपला हा मुंबईचा आहे ना, मुंबईची संपूर्ण अशी आपली संस्था तयार करूया, म्हणजे YouTuber लोकांची एक कमिटी तयार करूया. आणि त्याच्यामध्येच आपण सगळ्या चुकीच्या गोष्टी, वाईट गोष्टी किंवा व्ह्यू व्ह्यूज वगैरे म्हणजे काय काय असतील, मला बिंदास विचारा, चिर चावली, मला बिंदास विचारा की काय काय आहे, कशा कसला प्रॉब्लेम आहे. मी हा काय कधी बिझी असलो, कामावर असलो तर थोडंसं लेट होईल, कारण का मी मित्रांनो आहे असं आहे ना की कामाच्या वेळेला काम आणि यूट्यूबच्या वेळेला यूट्यूब. कामावरचे माझे एवढे सपोर्टिव्ह आहेत ना की मला दुपारनंतर सुट्टी पण देतात की जा तू व्हिडिओ कर. आणि मग असे असे सपोर्टिव्ह असले ना की नक्कीच मित्रांनो एखादा व्यक्ती पुढे जातो. आणि नक्कीच मी त्याच रुलावर आहे की तुमचा सर्वांचा सपोर्ट आणि कामावरचा सपोर्ट, घरच्यांचा सपोर्ट, एवढ्या सगळ्यांचा सपोर्ट मिळून पुढे चाललोय. तर मित्रांनो हा नाद आपल्याला टिकवायचा आहे. जय श्रीराम, हर हर महादेव.
तर मित्रांनो तुमच्या ओळखीचा कोणता YouTuber असेल ना तर त्याच्यापर्यंत आपली ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तोही चांगले व्हिडिओ शूट करेल आणि चांगलं चांगलं आपल्या यूट्यूब मार्फत दाखवेल. तर धन्यवाद देतो तुम्हा सर्वांना व्हिडिओ बघितल्याबद्दल.